पिल्लू, आपण जिजू संग बोलायचं नाही हा कधी. आपण सगळ्यांसोबत. चॉकलेट नाही आणून दिले मला. तू पण बोलू नको, मी पण बोलणार नाही. आपण झोपून घेऊ. आपल्याला चॉकलेट चिलता, दीदी बी चिलती. फक्त तू चांगला, तू चिलत नाही मला. बाकी सगळे चिलता. बपून घे. आता मी बोलणारच नाही कोणासोबत.
काय झालं लढायला? ए बाबडे, हे बघ, हे बघ.
नाही.
हे बघ, तुला काय आणलंय.
मी नाही बघेन.
इकडे बघ तर खरी.
नाही, तरी बी नाही. मला चॉकलेट नाही दिलं मला, दीदीने मारलं.
काय झालं?
दीदीने मारलं मला.
रडू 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 नको, रडू.
मला त्याच्यासोबत जायचं होतं, चॉकलेट घ्यायला होतं, तिने मारलं आणि खाली बसून दिलं.
आलं, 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 आलं. काय झालं? काय झालं? मारलं तुला? मारलं तुला?
मला चॉकलेट पाहिजे, चॉकलेट.
चॉकलेट लागतं का तुला?
मग चॉकलेट नाही दिलं तर मी बोलणार नाही कधी तू. मी नाही बोलणार.
चॉकलेट लागतं तुला? चालेल, तुझा जिजू आहे ना?
हा, तुम्ही देणार?
मी घेऊन येणार.
हा, आणि
तुझी दीदी कुठं गेली?
कामावर.
कामावर गेली का?
हा.
हं? एक पप्पा दे.
हम्म. हम्म, हम्म,
मी घेऊन येतो तुला चॉकलेट हा.
हम्म.
हम्म?
हा. मग मला उद्या गाडी घेऊन देणार ना? हम्म.
आज आज चॉकलेट हा.
पिल्लू, आपल्याला दुसरा टेडी आला, आपल्याला दुसरा दोस्त खेळायला. आता आपण तिघ खेळू. चाऊ माऊ बिल्ल्या काऊ, पिंपळाचं पाणी पिऊ, भुर उडून जाऊ. आ, पळून गेले. तू इथं बस. तू माझा बेस्ट फ्रेंड नाही, तू बेस्ट फ्रेंड नाही, तू फक्त फ्रेंड. यो माझा बेस्ट फ्रेंड. हा, बसा. आता आपण लागलं पिल्लूला. चॉकलेट पण आले पिल्लू. आता आपण चॉकलेट खाणार. दे.
नाही.
दे. आ.
नाही. पहिले ते.
काय?
ते आपण करतो ते.
नाही. नाही, दुखत.
मग चॉकलेट पाहिजे ना तुला?
हा.
पाहिजे का नाही?
हा.
लागतं?
हा.
हा, मग पहिले ते.
नाही, दुखत.
हं?
दुखत.
थांब बरं एक मिनटं, एक मिनटं.
हम्म.
शांत बस.
हम्म.
हॅलो.
हॅलो.
हा, कुठं आहेस पिल्लू?
जॉबला आहे ना हो मी.
अरे किती वाजले, किती वेळात येशील तू?
अहो, मला आज टाइम होणार आहे.
आणि तू हिला काय बोलली बरं?
अहो, काय नाही, ती त्रास देत होती मला जॉबला जाताना, जाऊ नको म्हणे.
अरे देवा, किती रडती ती.
हा, मग दिले तिला फटके मी दोन तीन, मग आली.
जाऊ दे, मी तिला चॉकलेट घेऊन आलोय. तिला एक टेडी आणली तरी रडत होती ती. ती म्हणे चॉकलेटच पाहिजे, चॉकलेटच पाहिजे. मग आता चॉकलेट.
हा, ठीक आहे, द्या तिला चॉकलेट घेऊन या आणि द्या तिला, शांत तरी बसेल ती. वैतागच आहे माझ्या डोक्याला.
नाही नाही, जाऊ दे, काही नाही. ठीक आहे, चालेल मग.
हा.
एक दीड तासात येशील ना तू?
नाही हो.
पिल्लू.
मग?
3-4 तास लागतील मला, टाइम लागेल.
पिल्लू.
बरं बरं, ठीक आहे.
पिल्लू पिल्लू, इथं इथंच बस ना बाबा.
तुला चॉकलेट लागतं ना?
हा.
हं?
हं.
चल मग.
कुठं? नाही, तुम्ही मला इथं चावले होते त्या दिवशी.
मी आज नाही जाणार. हं?
पोटात दुखत माझ्या.
हा का? तुला दोन चॉकलेट देईन मी.
हा, दोन चॉकलेट?
हां. हां.
कधी?
लगेच.
दोन दोन आहे?
हा.
दे.
पण पहिले पहिले ते <laughs> पहिले हे, नंतर हे.
हम्म, हम्म.
हं?
हा.
चालेल.
हा.
हं, चल मग.
चॉकलेट.
काही इथंच करायचं?
नाही.
तुझ्या तुझ्या रूममध्ये करू हा.
हम्म, हम्म.
चालेल तुला? हं? तुला मजा नाही येत का?
नाही, चॉकलेट द्यायचे ना?
हो.
Chocolate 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 दे बा.
Chocolate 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 chocolate.
आ, सापडले. Chocolate chocolate chocolate.
Chocolate chocolate.
आज खूप लेट झालं ऑलरेडी यायला, खूप काम होतं आज. काय नाटक आहे रोजचं काय माहिती.
काय झालं तुला?
पोट दुखते.
पोटात दुखतंय का? काय खाल्लं होतं तू? थांब, बघते मी किचन मध्ये काय खाल्लं होतं काय. फ्रीज मध्ये तर काहीच नाहीये. महिने खाल्लं काय नेमकं? हिचं पोट का दुखतंय? ए, काय होतंय? चल चल चल, तिकडे चल. जा. बरं वाटतंय का तुला? जास्त त्रास होत असेल तर दवाखान्यात चल.
पोट दुखतंय.
झोपून घे, झोप झोप, झोपून घे, झोप. नेमकं होतं तरी काय हिला? कोरड्या उलट्या का होत आहे? आणि कोरड्या उलट्या तर बापरे, एकदा मी चेक करून घेते असं वाटतंय मला. आराम कर, मी आली 5 मिनिटात येते. हा हा.
पिल्लू, तू नको मला, तू जाय, तू तुझे आणून दिलं ना.
अजून पण उलट्या होत आहे ना? एक काम कर, हे घे आणि वॉशरूमला जाय आणि ड्रॉप टाक त्याच्यात थोडेसे.
काय टाकू?
अगं जाय ना, सांगते ना मी तुला, तिकडे चल वाटलं तर तू, मी येते, चल. हा चल, झोपून घे तू थोडस. अरे देवा, बापरे, हे कस काय झालं आता? काही खरं नाही रे देवा. इथं तर मी आणि माझा नवराच राहतो आणि इथं दिवसभर घरात राहते. यांनाच विचारते आता नेमकं हाय तरी काय गडबड. आहो,
हा.
इकडे या आता.
आलो, 2 मिनिट.
या जरा पटकन, या जरा इकडे.
हो, आलो.
इतका वेळ लागतो का तुम्हाला यायला? हा, इतका वेळ लागतो तुम्हाला यायला?
बापरे. हे उठ का, उठ उठ.
काय झालं? चॉकलेट दिलं ना तुला?
इकडे बघून बोला, इकडे इकडे बघून बोला.
तुला चॉकलेट दिलं ना मी. कशाचा लाग आला तुला?
पोट दुखतोय.
पोटात दुखतंय म्हणते.
हो ना, का दुखतंय सांगू का तुम्हाला?
हं?
का दुखतंय सांगू? हे पा,
हा.
खरं सांगा तुम्ही आता मला,
हं?
तुम्हाला माझी शपथ, मला खरं खरं सांगा, झालं काय नेमकं?
हं? आला असेल कुठं काळा तोंड करून ती.
हा हो, तिच्यावर काय नाव टाकताय तुम्ही? बिचारीला काही समजत पण नाही काय चाललंय काय नाही.
हम्म.
हा, ती दिवसभर घरात राहते.
हे तुम्हाला असेच वाटत्या, वेडे वाबळे वाटत्या, पण ही काहीतरी कांड करून आली.
अहो काय खोटं बोलताय तुम्ही? हा, तिच्यावर नाव टाकता तुम्ही?
तू अशी काय कुत्र्याने धरायली? हा
मारे ना मी आज तुम्हाला, हात उचलायला कमी नाही करणार मी.
हा.
तुम्ही तुम्ही उठा उठा. हम्म?
ही कोणती पद्धत तुझी वागायची?
पद्धत सांगू मी तुम्हाला?
हम्म.
हम्म?
नियमात राह जरा. हिचं काय येडीचं येडी धडीला सांभाळतोय ना मी, सांभाळतोय ना हे गाबाळ सांभाळतोय ना मी.
हात नाही उचलायचा तिच्यावर.
हे गाबाळ सांभाळतोय ना मी. नशीब आहे तुझं, नशीब. समजलं का?
मी दाजीने केलं.
हा, हे गाबाळ काढून दे.
काय केलं बेटा, काय केलं?
याच केलं.
कसं केलं?
चॉकलेट घेऊन होतं, असं करत होत म्हणून पोट दुखते.
अहो अहो, जेमतेम तिला बुद्धी नाही याची तर लाज ठेवली असती तुम्ही.
दाजीने माझी चड्डी काढली.
अहो काय हो तुम्ही, हा तुम्हाला एवढीशी पण लाज नाही वाटली, दया नाही आली हिच्यावर तुम्हाला? हा काय केलं हो तुम्ही हे? हा अहो प्रेग्नेंट आहे ती, तुम्हाला समजतंय का काही? काय केलं माझ्या नशिबात हा माणूस का टाकला देवाने?
मी काय म्हणतो ऐक ना,
सगळं माझ्या आयुष्याचं वाटोळ आहे.
ऐक ना, बघ, खरंच सॉरी, चुकलं माझं. तर मी तुझी पाय सुद्धा धरेल तयार आहे, पण आता हिला गोळ्या देतो ना मी आणून.
गोळ्या देशाल? हा ही बुद्धी सुटली नाही का तुम्हाला आधी की तिला हातच लावायचा नाही असं? वय्यात माणूस.
पुरुष आहे, पुरुषाकडून होतच राहतात होत्या.
अहो मग मी तुम्हाला कमी पडली होती का? तुम्ही तिच्याकडे तोंड मारायला गेले तर? अरे देवा,
तुम्ही कसं करता दादी मारायचं बोलले.
काय सांगू मी माझ्या आईला आता? तुमचं सगळे घराणे सांगतेच मी आता त्यांना.
ऐक ना, मी काय म्हणतो, प्लीज, झाली चुकी माझी, चुकी झाली माझी. ए सॉरी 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 सॉरी.
Chocolate देशील?
अगं नको बाई चॉकलेट मागू. चॉकलेट देऊन तर काय केलं त्या माणसाने? तुझ्या सगळ्या आयुष्याचं वाटोळं केलं ग बाई, आणि तुला चॉकलेटची पडली आहे. अहो तुमचं तर मला असं गळा दावा असं वाटतंय.
काहीतरी
मी ना आता एक काम करते,
ऐक ऐक ऐक, चुकलं माझं.
हिचा
हे बाय, चुकलं माझं, याच्या पुढं नाही होणार. तिला मी आयुष्यभर सांभाळेल तिला मी.
नका नका, अजून काहीच सांभाळू नका तुम्ही तिला. मी एक काम करते आता, माझ्या आई वडिलांकडे तिला जाऊन सोडून येते. त्यांची हा मम्मीकडे जायचं.
मम्मीकडे जायचं?
मी काय म्हणतो, पहिले ते गोळ्याचं किट दे तिला.
आ.
तिची गरीब, माझ्या आई वडिलांची गरीब परिस्थिती आहे म्हणून त्यांच्याकडे सांभाळायला पाठवलं नव्हतं, म्हणून मी इकडे घेऊन आली होती तिला. आणि तुमच्या ना, तुमच्या अशा वाह्यात वागण्यापेक्षा नाही का ती तिथंच बरी आहे.
चुकलं बरं का माझं.
मी तिला सोडून येते.
मम्मीकडे चालली.
चल बेटा, तुझी बॅग घेते, थांब एक मिनिट.
Bye bye. याला पण घेऊन जायचं.
नाही बेटा, त्याला राहू दे, याला घे फक्त सोबत. हा, ते मी आणून देईल नंतर. हा चल.
Bye bye.
सुधर सुधर माणसा, हा थोडी तर लाज कर. चल बेटा.
बाय.
बापरे, ते लयच अवघड झालं आता. जर समजा ही जर आली नाही तर काय करायचं आता? आणि हे पितळ आता जर उघड, पण तशी नाही, ती हुशार आहे, असं काही करणार नाही. म्हणजे माझ्यावर जर केस बीस ठोकून दिली तर बापरे, मला जेलबिलची शिक्षा विक्षा झाली तर. नाही, मला जावं लागेल बाबा. हिला काहीतरी हिच्या पाया बिया पडून जावं लागेल, काहीतरी करावं लागेल.